आवर ना.
जी महाग आहे ना, सगळ्यात टॉप वाली राखी दाखवा. सगळ्यात टॉप, एकदम महाग राखी, एकदम महाग. उद्या राख्या
सगळे चांगले आहेत, पटापटा घे.
सगळ्यात चांगल्या, पण त्याच्यामध्ये चॉईस असती.
मी माझ्या मम्मीलाच नाव सांगेन.
अगं टाबर 500 झाले होय. मला वाटलं 1001 रुपये होते. चला आधी पाणीपुरी खाऊ.
रेशमे, तुझ्या तोंडाला लय चटका.
काय झालं?
आधी इकडे जायचं होतं राख्या आणायला.
राखी आणायला नंतर जाऊ, आधी पाणीपुरी खायची. चला.
ते हिला कशाला आणलं? ती उज्ज्वला खवळण ना.
काय नाही खवळत, तिला यायचं होतं पाणीपुरी खायची. लहान लेकरांना सोबत घेऊन फिरायचं असतं आत्या. तुम्हाला तर ना. चला, जस काय तुम्हाला आवडतच नाही.
मला नको, तूच खा.
2 पाणीपुरी द्या, एक सुक्की पुरी द्या आणि तुला
मी फक्त पाणी.
फक्त पाणी. <laughs>
नाही नाही, तिखट नकोय.
बर, तिखट नकोय ना? एक मीडियम द्या आणि एक. आता तुम्हाला
मला नको. त्या टायमाला खाल्ल्यावर जळजळ होत.
बघा, नाही तर माझ्या प्लेट मधून उचलताना मी आता सांगा, मी काय द्यायचे नाही.
खरं डोंगरीची हलकट तुम्ही कशाला उचलू तुझ्या याच्यात?
काय
हलकट तू.
हा म्हणताय होय? अजून 15 ऑगस्टचे कपडे काय घालून राहिले तू? असंच. आता खा ना एक पुरी.
रेशमे, पटकिनी उरक. तिथं राख्या करायला तुला पसंत करायला निमे रातन सार भात म्हणल्यावर
एक का
नको मला. बाहेर निघलं की असं कोणत्या कामाला सरळ जावं ते करून यावा नाही बाई.
राख्या एक मिनिटात बघितली ना मला लगेच चॉईस होती गाड्या. मला काय एवढं तुमच्या टाइम नाही लागत.
थोबाड तोंडाचे खा खा म्हणली, दणकुणी हाणल्या ना सणा सणा, एक नाही तोंडात पडू दिली माझ्या.
आता तुम्ही ना मला पाणीपुरी नाही दिली, स्वतः खाल्ली. मी चालली. मी माझ्या मम्मीलाच नाव सांगेन.
अगं टाबर पळाली बाई पोरगी.
बघितलं का कशी गेली ती पोरगी? हा तरकीने बोलून थोबाड तोंडाचे तुला लय. चला चला वट चल दुकानात. इथं चला तिकडं चला.
पैसे तर देऊ द्या.
रेशमे, इथं चापत बसू नको, पटकीने घे, स्वयंपाक करायचा आहे घरी.
आता घाई काय करू नका, स्वयंपाक करता येईल निवांत. घाई काय करू नका गाड्या. बघू द्या राख्या.
सगळे चांगले आहेत, पटापटा घे.
सगळं चांगलं, पण त्याच्यामध्ये चॉईस असती का काय असतं सगळ्यात चांगल्या.
इकडं बघ ना.
कोणती उचलायची का? कोणती
अगं ह्या धाग्याचा मान आहे, लाल धाग्याचा मान आहे.
मान हाय पण चांगली, पण भावासाठी आता जरा भारी भारी मधल्या राख्या पाहिजे एकदम.
हा पहिल्या बघितल्या का माझ्या भावाला एवढी राखी बांधायची.
हा त्यो एवढा गोंडा असायचा तेच ना.
हा हा एवढं हात.
हा माहिती आहे. तशा राखी आहेत का इथं? ते तुम्ही तुमच्यासाठी घ्या. ते होतं बघा ते गोंडा, ते बारका बारका गोंडा मोठा ना, मग चमकीच्या मोठ्या मोठ्या गोंडा.
आता कुठं आहे ते? तसा नाही ग, हा चमकीच्या होत्या त्या, असा हात भरून दिसायचं माझ्या भावाच्या हात.
मी बारकी होते ना तेव्हा माझ्या आत्यान ते किंवा मी माझ्या भावाला बांधायचे. मी एवढीच होते, छटाकभर
हा किती तू अजूकच छटकच आहे.
छटाकभर होते मी. आत्या आवडती की नाही तुम्हाला एखादी? हे बघा ओमची राखी, हे बघा ही भारी आहे.
हा चांगली आहे बाई.
चांदीच्या राखी आहेत का? बघू राहिले, घेतले घेत नाही.
फॅन्सी मध्ये पण आहे.
कशामध्ये?
फॅन्सी मध्ये.
हे बघा आत्या, ही पण डिझाईन भारी आहे.
हे कशाला घेते?
हे नाही घेऊ राहिले.
हे गोंडा चांगला दिसतोय, लाल गोंडा.
ते मोठ्या गोंड्या असतात बघा, तशी राखी नाही का? मोठा गोंडा असतो जागेवरच बघा अशी. ही का आत्या नाही ना?
हे नाही ते ह्याचे चमकीचे नाही का ते कागद होते तसे नाहीत का आता? हे कितीला आहे?
तुम्ही किती राखी घेणार आहे?
कितीला आहे ते?
35 वाली ती.
एक काही कमी करशील?
एक. कमी करू ना.
सुरूच करा आता इथूनच कमी. हे बघा आत्या, ही पण खूप सुंदर आहे.
बाद झाले माझ्या भाषेला. भाषेचे दोन पोरं, भाषा भाषा तो आणि ते भावाला,
हा एवढ्या सगळ्या राख्या कशाला घेणार आहेत?
आणि ते फोटोला एक ठेवते ना माझ्या भावाचं.
हा तुम्ही तिकडे राखी ठेवत असता ना.
हा घे पटपट रेशमी.
थांबा ना, मला चॉईस करायला टाइम लागतो, माग लागू नका.
तुला किती घ्यायचे?
मला तरी पण नाही म्हणलं तरी 10-12 तर घ्यावाच लागते.
10-12?
हा
अर्ध्या गावाला बांधते ती काय?
नाही मग चुलत भाऊन ते लई आहेत ना, चुलत्याचे पोरं सगळ्यांना नाही बांधावं लागणार का मग? त्याच्यामुळे मला 10-12 राख्या तर आरामशीर लागत आहेत.
मग 10-12 साड्या येते ना तुला.
साड्या पैसे बिशे पण येतात की नाही
साड्या जाऊ दे, पण पैसे आले पहिले माझ्याकडे दे.
तुमच्याकडे? कशाला
तुला त्याच काय करीन किडूक मिडूक.
काय नका किडूक मिडूक करू. मी माझे माझे मी माझ्या माझ्याकडे ठेवन.
खिंड्यात न घालू पैसे.
जे पण राखीचे पैसे येणार ते मी माझ्याकडे ठेवणार. मी तुमच्याकडे काय देत नसते, आता सांगते. परत म्हणता काय बनते काय नाही. ती वाली दाखव बरं.
तू काय म्हणली?
काय नाही देणार.
पैसे माझ्याकडे नाही द्यायचे.
ही बघा, ही कशी राखी आहे, भारी आहे का? मला ना एकदम महाग महाग राख्या दाखवा, महाग. माझे भाऊ असे एकदम लय जीव लावतात मला, मग त्यांना मोठ्या मोठ्या भारी राख्या पाहिजेत.
ए ए परा,
भारी मधल्या.
कलर नाही आवडला मला. हा छान आहे.
काय नाव आहे तुझं रे?
नावाला तुम्हाला काय करायची हो?
हा पियुष. पियुष काय बाई नाव ठेवी ते, पियुष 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 जरा ए.
हे बघा डिझाईन बघा.
हा चांगल्या चांगल्या दाखव म्हणलं त्याला.
काय म्हणलं? चांगल्या म्हणल्या का हलक्या दाखव म्हणल्या?
चांगल्या म्हणलं ग, विचार बघ, चांगल्या म्हणलं लेकराला.
बघ करा, हे किती चांगले दाखवले ते.
मला सगळ्यात महाग आहे ना, सगळ्यात टॉप वाली राखी दाखवा. सगळ्यात टॉप, एकदम महाग राखी, एकदम महाग. हा
पियुष असं कर, हे सगळे पोत्यात घालून दे तिला.
बघा कसं घालायचं एवढा राख्या. डिझाईन बघा ना किती सुंदर सुंदर आहे.
हे किती चांगली राखी आहे.
ए फक्त 40 वाली आहे. हा एवढं स्वस्ती नको, महाग राखी द्या अजून. ही 80 वाली.
1000 4 हजाराचे असले तर बघ.
मग एका दिवशी सोन्याची राखी करण मी, ब्रेसलेट.
तोंड बघू दे तुझं.
आत्या
सोन्याची घे पटपटा.
ही 70 वाली, ही 80 रुपयावाली, ही भारी आहे का नाही?
हा घे घे लवकर. मी हे घेतले दोन्ही.
थांबा थांबा, ती बॉक्स वाली दाखवा.
ओके, लाल किती छान दिसत हाताला.
तुम्ही कोणत्या कोणत्या घेतल्यात?
इकून हे एक हे.
ऐका ना, यांना ना ती गोंड्यावाली नसती का, त्या राख्या द्या. आत्या ही चांगली नाही डिझाईन, त्या द्या गोंड्यावाल्या द्या, नाही का ते बघा त्या 5-5 वाल्या, त्यावाल्या राख्या द्या ना. हा
अगं हे
राधा आता याच राख्या घ्यायच्या, काय नाही होत देवाचं.
अगं थोबड तोंडाचे, हे देवाला असतेत. तुला एवढ्यातून पटाना आणि हे मला राख्या देते काय?
तुम्ही डोक्यात का म्हणून होऊन राहिला सगळ्यांसमोर?
मुस्काड तोंडाची.
ह्याच राख्या द्या यांना. अहो यांची डिझाईन चांगली नाही, ह्या घ्या तुम्ही, मा भरोशावर घ्या. तुमचं
अगं हे जरी घेतलं ना मोठ्या मानाने, हे धाग्याचे मान आहे.
हवा त्या धाग्याचा मान आहे म्हणूनच म्हणते मोठ्या मानाने ह्या वाल्या राख्या घ्या.
हा हा राहू दे, घेते मी हे घेते ह्या.
घ्या, ह्याच घ्या आता, ह्याच घ्या.
हा धर बाबा, हे ठेव. आणि हिला ना चांगल्या 2-2 हजाराचे दे.
ते चांदीचे कुठे, ते बॉक्स कुठे गेला?
हा ठेव.
तो इथला बॉक्स होता बघ, कुठे दुसरा बॉक्स कुठे चांदीचा अजून? तो बघ इथं होता बघ, इथं इथं खाली. हा अशा डोळे वाटरून का म्हणून बघू राहिल्या?
घे ना आता, कुठं काय म्हणले, घेतलं ना, तुझा मान राखला ना, माझा नको राखू तू. ह्याच्यात पण हे असतं, राखीच आहे.
मी कुठं काय म्हणलं मग?
तू चांदीची घे नाही तर हिऱ्याची घे. तुझं काढावं कुठं पेटाला.
हे किती आता बघा आता. ह्या आहेत ना, ह्या सगळ्या मला देऊन टाका राख्या. हा भाऊच एवढे आहेत आपल्याला. हा हे पूर्ण पॅकेट हे एक माझं साईडला ठेवा. आणि बारक्या बारक्या नाही का चिल्ले पिल्ले आता शेजारी असतात कुत्रा मांजर, त्यांना बांधत असते मी सगळ्यांना, त्यासाठी.
तिचं असं आहे पियुष, रस्त्याने चाल ना, ये साठवाजी बसा राखी बांधते, ये साठवाजी बसा राखी बांधते. भाऊ माझे 4-5 ते चुलत आहेत ना दोन.
हा दोन नाही 12 आहेत, 12. अजून ह्या किती झाल्या? ह्या झाल्या 10, 10 का 12 आहेत. हा ह्या धरा तुमच्या राख्या. हे कुठं मधी मधी येऊ राहिल्या आता. आत्या, ही राखी कशी वाटती?
त्याचा अपमान नको करू.
अपमान नाही करू राहिले मी.
मग कशी म्हणते धरा धरा यांच्या?
धरा म्हणजे तुमच्या राख्या तुमच्याकडे ठेवा, हरवत्यान. अपमान कुठं केला मी? मला सगळं मान सन्मान कळवतो. मी पण माझ्या भावाला राखी बांधत असते, पप्पांना बांधायची असती.
मग घे ना या ह्या घे ना,
तुम्हाला बरं आत्या, मला एक सांगा, रक्षाबंधन का करते सांगा?
त्याच्यातच कळत आहे सन्मान करते का नाही.
रक्षाबंधन का साजरा केला जातो?
मग ह्या धाग्याचा मान आहे रक्षाबंधन प्रेम बहिणीच दाखवते.
अजून अजून
कशासाठी करतात?
काय नाही येत, काय नाही, फक्त बांधायची म्हणून बांधायची. अहो, आपला भाऊ आपली रक्षा करतो, आपलं ध्यान ठेवतो, आयुष्यभर आपल्याला प्रेम करतो, म्हणून आपण त्याला राखी बांधत असतो.
हा हा,
समजलं काय?
किती बार येतो काय बाई वर्षातून एकदा नाही दिसला घरी आलेला.
काय म्हणलं? काय
हा, घरी आलेला तर वर्षातून एकदा नाही येत घरी भाऊ तुझा.
चांगला पाहुणचार केल्यावर 10 वेळेस येईन चट. बघा ही किती सुंदर आहे.
बघ ते आता हांडी घेऊन दारात आले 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 आले, वाडा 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 वाडा.
तुम्ही माझ्याजवळ थांबू नका गाड्या, तिकडं हो साईडला, तिकडून पलीकडून उभा राहा जा.
खाली राखी पडली, पाय पाय तुझं
कुठं पडली? तुम्हीच पाडली असेल ती, इकडून तिकडून हाता फिरू फिरून फिरू फिरून. ह्या किती आल्या आहेत? 20 वाल्या आहेत. हा, ही नको तुम्हाला, ही बरी आहे. ह्याच्यात किती घेत पण? लई आहेत.
सोड, राहू दे. घे काय घ्यायची. एवढ्याचा मानच आहे आणि एवढ्याचा मानच आहे ना रे.
बरं द्या तुमचे पैसे द्या, माझं होत आलंय आता, तुमचे पैसे द्या.
मग
हे काय ह्याच्यावर नाव काय आहे?
ह्याचे किती झाले दादा?
वीरा.
50.
आत्या ह्याच्यावर नाव बघा, वीरा. किती सुंदर राखी आहे.
तुझ्या भावाला शोभते घे, रेशमी घे.
त्यांचे किती झाले? 50. माझ्या एवढ्या राख्याचं सांगा किती झाले? सगळ्या राख्यात खालच्या वरच्या सगळ्या. हिशोब करा, टाइम लागेल हिशोबला. आपलं विषयच लय अवघड असतोय.
भाऊ रक्षा करतो, तिचा भाऊ रक्षा करतो ना, आमचे भाऊ काय ढकलून देतात काय मारा ह्यांना.
500 झाले होय. मला वाटलं 1001 रुपये होते फक्त. अरे देवा आत्या, फक्त 500 रुपये बिल झाले आता. अजून बघते.
अगं आवर ना, रातभरण टक्काने म्हणल्यावानी पटकिनी घ्यायचं आणि चटकिनी.
एवढे भारी भारी डिझाईन आहेत ना,
आता ते केलंय पाच तर कशाला उलट पालत करते हे सगळं.
मा मनच भरा नाही आत्या. असं वाटतंय ते पण घ्यावा आणि ही पण राखी घ्यावा आणि सगळ्याच राख्या घ्यावा.
तू निघते का घरी? धर हे पॅक करून दे.
आणि ते बॉक्स पॅक करा, पैसे मारते ऑनलाईन. हा द्या असंच.
तुमचे पैसे द्या.
मी देते बाबा पैसे माझे. किती झाले?
राहू द्या, थांबा, राहू द्या, मी देते त्यांचे. काय 50 रुपये आहेत ना?
खादाड बसलं खायला आणि हांडगं बसलं वाढायला म्हणल्यावर. मला सांगती शायनिंग करायला लागली, त्याच्यावर मारते आणि मला म्हणते काय पैसे द्यायचे. तू तिकडून आल्यावर पैसे नको देऊ माझ्याकडे, मग तुझ्याकडे बघते.
हा मला नका सांगू. हे बघा मारले बर का, मारले. द्या. घरी जाऊन स्वयंपाक मी नसते करत, डाळ भात करणार आहे. खायचं असेल तर खा बाई, मी लय थकले आता.
आता गिळली नाही तर पाणीपुरी.
ते द्या ना त्यांची राखी द्या इकडं. धरा आत्या.
हा राहू दे.
चला.